मिरजेतील जुना फायर स्टेशन ते दत्त चौक लोणी बाजार या रस्त्यावरील भाजी बाजार फुटपाथवरील अतिक्रमण महापालिकेने न्यायालयाच्या आदेशानंतर हटवले होते. या ठिकाणी असणाऱ्या फुटपाथवरील कापड विक्रेत्यांची दुकाने बंद करण्यात आली होती. गेल्या 4 महिन्यापासून व्यापाऱ्यांचे व्यवसाय बंद आहेत. याबाबत महापालिका कोणताच निर्णय घेत नसल्याने व्यापारी आक्रमक झालेत. व्यापाऱ्यांनी याबाबत न्यायालयात महापालिकेच्या विरोधात दावा दाखल केला आहे. मात्र सदर न्यायालयाची तारीख 16 जानेवारी असून गेले 4 महिने व्यवसाय बंद असल्याने व्यापाऱ्यांचे नुकसान होते. त्यामुळे शुक्रवारी व्यापाऱ्यांनी दुकाने उघडली. यावेळी महापालिका अतिक्रमण पथकाने सदरची दुकाने बंद करण्याची विनंती केली. यावेळी व्यापारी व महापालिका कर्मचारी यांच्यामध्ये वादावादी झाली. दुकानदारांनी आमचे पुनर्वसन करावे, अन्यथा आहे या ठिकाणी व्यवसाय करण्यास परवानगी द्यावी, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा दिला. यावेळी महापालिका उपायुक्त तसेच अतिक्रमण पथकाचे प्रमुख वैभव साबळे यांनी या ठिकाणी भेट देऊन सदर व्यापाऱ्यांशी चर्चा केली व 16 तारखेच्या न्यायालयाच्या निर्णयापर्यंत थांबण्याची विनंती केली. याबाबत 16 तारखेला न्यायालयात निर्णय झाल्यानंतरच व्यापाऱ्यांच्या व्यवसायाबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे. त्यामुळे या व्यावसायिकांना 16 जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार लोणी बाजार येथील कापड व्यावसायिकांच्या काही अडचणींबद्दल आज इथे भेट दिली. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार लोणी बाजार परिसरातील पथविक्रेत्यांवर सध्या महानगरपालिकेतर्फे सर्व विक्रेत्यांच्या मदतीनेच आपण सध्या बंदी घातलेली आहे आणि तो रस्ता मोकळा ठेवलेला आहे. परंतु यामुळे काही जणांच्या उदरनिर्वाहाचाही प्रश्न निर्माण होत आहे आणि याबाबत त्यांनी कोर्टामध्येही दाद मागितलेली आहे. सदर बाबीचा निकाल हा दिनांक 16 जानेवारी रोजी राखीव ठेवलेला आहे असे समजते. तर दिनांक 16 तारखेला माननीय न्यायालयाचा याबाबतचा अंतिम आदेश येण्याची अपेक्षा आहे. त्यानुसार आज तिथल्या पथविक्रेत्यांना व कापड व्यावसायिकांना महानगरपालिकेतर्फे विनंती करण्यात आली की किमान 2 दिवस आपण आत्तापर्यंत ज्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे त्या प्रकारेच आपली दुकाने बंद ठेवून सहकार्य करावे, जेणेकरून कोर्टाचा योग्य तो आदेश होऊ शकेल आणि आदरणीय कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला पुढील कार्यवाही करता येईल. आणि त्यांनीही आमच्या विनंतीला मान देऊन सहकार्य केलेलं आहे आणि दुकानं बंद केलेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी ज्यांनी लोणी बाजार प्रकरणामध्ये वेळोवेळी प्रशासनाला आणि सर्व विक्रेत्यांचीही बाजू धरून सहकार्य केले त्यांचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.